आम्ही राहतोय, वास्तव्य करतोय. आता आमची तरी आम- यांनी शासनाने आमची दखल घ्यावी एवढंच.
पी डब्ल्यू डी पण लिख दिलेले लेखी पुरावे आहेत की ही झोपडपट्टी एटी नाईनपासून इथे आहे, स्थलांतर आहे असं रेकॉर्ड दिल्याच्या नंतर पण ते लोक बोलतात की नाही, हे चूक आहे. चूक नाही आहे, सगळे लोकांची, आमच्या गरिबांची फसवणूक करतायत.
ची नोटीस देऊन पी डब्ल्यू डी यांच्या मार्फत आम्हाला आज दिनांक मला वाटतं सात तारीख आहे आज, हा
संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे, अ, तो अधिकाराचा अ, उपयोग आम्ही जरूर या ठिकाणी करू आणि आमचं घर वाचवण्याचा आम्ही जरूर प्रयत्न करू असं मी.
लोक आहेत, शाळेत जाणारी मुलं आहेत, अशा ठिकाणी आता आम्हाला तातडीची नोटीस देऊन पी डब्ल्यू डी यांच्या मार्फत आम्हाला आज दिनांक मला वाटतं सात तारीख आहे आज, आज सात तारखेला आम्हाला इथे चावी घेण्यासाठी जबरदस्ती मलाड आप्पापाडा येथे स्थलांतरित करण्यासाठी त्यांचा पी डब्ल्यू डीनी हा आज प्रोग्राम आयोजित केलेला, ज्या प्रोग्रामला आम्ही सर्वांनी एकत्रितपणे इथे बहिष्कार दिलेला आहे.
सात दोन पंचवीस.
आम्ही तिथे जाऊन आप्पापाडामध्ये आम्हाला कुणालाही जायचं नाहीये. आमची घरं बांद्रा पूर्व इथे आहे, चाळीस ते पस्तीस वर्षापासून आम्ही इथे राहत आहोत. आम्हाला आमची जागा, आमची घरं बांद्रा पूर्वमध्येच पाहिजे हे आम्ही शासनाकडे विनंती केलेली असून सुद्धा शासन जे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, इथे सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे आम्हाला पॉझिटिव्ह कुठलाही आतापर्यंत उत्तर भेटलेला नाही आहे. आणि आम्ही सर्वांची विनंती हीच आहे आमच्या सर्वांची की आम्हाला बांद्रा पूर्वमध्येच आम्हाला जागा पाहिजे. आम्हाला आमची घरं, आम्हाला हक्काची आमची घरं आम्हाला बांद्रा पूर्वमध्ये पाहिजे. आम्हाला आप्पापाड्यासारख्या ठिकाणी आम्हाला जायचं नाहीये. सर्वोच्च न्यायालयाने बांधावं इथे, त्यांनी त्यांचा उभारणी करावी, आम्हाला त्यांचा विरोध नाहीये, पण आम्हाला आमची जागा बांद्रामध्येच पाहिजे. त्यासाठी आम्ही खासदार वर्षाताई गायकवाड यांच्याशी संपर्क केला. आमच्या सोसायटीचे मेंबर, आमच्या महिला वगैरे रहिवाशांनी आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला. मॅडमनी एस आर ए आणि पी डब्ल्यू डी या दोन्ही अधिकाऱ्यांना एकत्रितपणे बसवून मिटिंग घेतलेली आहे. त्यांना समजवलं आहे की बाबा यांची आता काही म्हणजे मार्चपर्यंत तोडू नका. मार्चपर्यंत त्यांनी आम्हाला डेडलाईन दिली आहे तोडण्याची. त्यांना चावीचं जे प्रक्रिया चालू आहे ते आतापर्यंत तुम्ही चालू करू नका, पहिला त्यांना स्थलांतरित करा, बांद्रा पूर्वमध्येच कुठेतरी त्यांना जागा द्या, बांधून द्या किंवा कुठे पी ए पी असेल त्या पद्धतीने तुम्ही त्यांना पहिला व्यवस्था करून द्या. पण पीडब्ल्यूडीने त्यांच्या देखील मान ठेवलेला नाहीये. आज त्यांचे पी ए सुद्धा आमच्या सोबत होते. आम्ही व्यवहारे साहेब म्हणून इथे आहेत डेप्युटी इंजिनियर, त्यांच्याशी संपर्क केला पीडब्ल्यूडीचे, पण त्यांनीही आम्हाला पॉझिटिव्ह आन्सर अजून काय दिलेलं नाही. तर आमची विनंती ह्या मीडिया मार्फत आम्ही सर्व रहिवासी आम्ही सर्व विनंती करतोय की आमच्याकडे लोकांनी लक्ष द्यावं आणि शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं. आम्ही एकशे अडतीस घरं इथे आहेत, त्यात पन्नास घरं अपात्र दाखवली आले आलेली आहेत त्याच्यात. आणि पीडब्ल्यूडीचं असं म्हणणं आहे की पन्नास घरांना आम्ही ताबडतोब तोडणार आहोत, त्यांना कुठलंही घर देणार नाही कारण की ते अपात्र आहे. पन्नास घरं जे ते तोडणार तर पन्नास कुटुंब जाणार कुठे हा प्रश्न आम्ही कुठं आम्ही कुठं त्या कुटुंबाच्या वतीने सोसायटी मेंबर आम्ही त्यांना विचारू इच्छितो, पण त्यांनी अजून काय आम्हाला पॉझिटिव्ह आन्सर दिलेला नाही.
असणारं श्री त्रिरत्न बुद्ध विहार इथे आमचं अनेक वर्ष, आता अनेकांना सांगितलं की आमचं पंचेचाळीस ते पन्नास वर्ष वास्तव्य आहे. आणि इथे जे परिस्थिती जेव्हा होती त्या परिस्थितीनुसार एकदम बिकट परिस्थिती, आम्ही ह्या अ, घराची देखभाल करून आम्ही घरं मोठी केलीत आणि आमच्या अ, मुलाबाळांचं आयुष्य इथं सगळ्यांचंच आणि लोकांचे इथं रोजगार आहेत. रोजगार असताना शासन आम्हाला शासनाला विनंती करायची आहे, इथल्या अ, पालकमंत्री असू देत किंवा इथले जे संबंधित या खात्याचे अधिकारी असू त्यांना आम्हाला विनंती करायची आहे की आपण शासनाचा निर्णय काय आहे की माननीय हायकोर्टाने सांगितलं, उच्च न्यायालयाने सांगितलं की तुम्हाला जेव्हा स्थलांतर करताय, तुम्हाला जेव्हा अ, कुठे जागा देतो तर तीन किलोमीटर आहे, हा तुमचाच निर्णय. आणि अशा याच्यामध्ये आम्हाला आज जे तुम्ही आप्पापाडा म्हणून आप्पापाड्यामध्ये आम्हाला टाकताय, जिथे का कुठल्याच सोयी नाही आहेत, सोयी नसताना तिथे आम्हाला काही गोष्टी आम्हाला सांगत नाही. आणि जेव्हा तुम्ही एखादा नोटीस काढताय ते आदल्या दिवशी नोटीस काढताय, लोकांना ते लागताय, अशा प्रकारे जो अ, हुकुमशाही चालली आहे या सरकारची, ती मला वाटतं ही थांबवावी. आणि सगळ्यांना अ, शासनाला माझी विनंती आहे की या गोष्टी तिथून तुम्ही थांबवून आम्हाला योग्य अ, न्याय द्याल असे आम्ही या गौतम समता गृहनिर्माण मी या अ, संस्थेचा मुख्य चीफ प्रमोटर आहे. आणि मी आज जवळजवळ एक अ, या सगळ्या नोटीस लागल्या पण मला रात्र म्हणजे दोन तीन दिवस झोप नाही आहे, कारण लोक जेव्हा जेव्हा आम्हाला काही गोष्टी विचारतात तेव्हा आम्हाला त्यांना प्रत्युत्तर कसं करायचं, कारण हा शासनाचा जो काही मूर्खपणा आहे आणि त्याचा अ, त्याचा जो भूदंड या इथल्या वसाहती भोगतो वसाहत भोगते, तर मला वाटतं या सगळ्या गोष्टी शासनाने लक्षात घ्यावा. इथल्या स्थानिक जे आमच्या लोकप्रतिनिधी आहेत त्या सगळ्यांनी आणि सरकारने आम्हाला योग्य ठिकाणी तुम्हाला तुमच्या निर्णयानुसार तीन किलोमीटर किंवा दोन किलोमीटर तुमच्याकडे बऱ्यापैकी इथे एस आर ए चालू आहेत, तर एस आर एमध्ये आम्हाला शिफ्ट करा. परंतु आम्हा आमची एक विनंती आहे तुमची, आम्हाला कळकळीची या सगळ्या वसाहतीच्या तर्फे आणि माझ्या वयस्कर लोक जे आहेत ज्यांचे अ, शाळा इथे आहेत, रोजगार आहेत, या सगळ्यांच्या वतीने मी आपल्याला अ, शासनाला विनंती करतो ते आम्हाला की इथे या तीन किलोमीटरमध्ये कुठेतरी जागा उपलब्ध करायची. आम्ही शासना दरबारी सगळ्यांना पत्रव्यवहार केला आहे, मुख्यमंत्र्यांपासून तर पत्रव्यवहार केला आहे, आम्ही इथल्या तर पालकमंत्र्यांना सुद्धा केला. या सगळ्या गोष्टी आम्ही करत असताना आम्हाला कुठेही त्याचा रिस्पॉन्स रिस्पॉन्स मिळत नाही आहे. तर कृपया आमचा विचार करून आम्हाला या इथेच, आम्ही म्हणत नाही की आम्हाला या अ, गौतम समता इथे जे आहे माननीय हायकोर्ट येत आहे त्या हायकोर्टात तिथेच आम्हाला इथे जागा द्या. आम्हाला आम्ही म्हणतो की तुमच्याकडे सत्त्याण्णव एकर जागा आहे, तीस एकर अ, सोळा पॉईंट तुमची जर अ, हायकोर्टात जाते काही तुमच्या याला, आणि तुम्ही जे मेगा मेगा सिटी आमच्या ज्या नोटीसवर मेगा सिटी काढताय, अ, मेगा सिटी किंवा अ, स्मार्ट सिटी जे घेताय, म्हणजे आम्हाला गरीब लोकांना हाकलायचं आणि श्रीमंत लोकांना आणायचं, हे जे शासनाचं धोरण आहे त्याचा आम्ही सगळ्यांनी निषेध करतोय आणि आज आम्ही निषेधासाठी सगळ्यांना उभे आहोत. मला वाटतं.
ही गौतम समता सेवा संघ ए आणि बी नसून संयुक्त स- समता सेवा संघ आहे. पण कृपा करून इथे लोकांना जी फसवणूक चाललेली आहे, शासनाने जी फसवणूक करतायत त्याचा माझ्याकडे सगळं पाठपुरावा आहे. त्यासाठी तुम्हाला मी आता शासनाला कळवतो की जे एस आर ए बनवले बनवतायत ते आम्हाला ह्या शासनामध्ये एस आर एची बिल्डिंग तयार होऊ शकते, मग आमच्या झोपडपट्टीची बिल्डिंग का तयार होऊ शकत नाही? कोर्टाने जो नियम दिलाय, कोर्टाचा जो कोर्टाने जे दिलेलं आहे की प्ले ग्राउंडमध्ये झोपडपट्टीला बिल्डिंग बांधू शकत नाही, तर कोर्ट कसं काय इथे बिल्डिंग बांधू शकतो? नियम कोर्टाचा सगळ्यांनाच लागू असतं. मग ते प्ले ग्राउंड दाखवल्याच्या नंतर आम्हाला जर हटून बिल्डिंग बांधू ती लोक कोर्ट बांधू शकतात, मग आम्हाला गरिबांना घर का नाही देऊ शकत? बरं, शासनाने आम्हाला वाल्मिकी आंबेडकर आवास योजना दोन हजारमध्ये पा पात्रना केली. त्याच्यातही त्याच्यात उल्लेख आहे की जर शासन झोपडपट्टीला देते, इथे एस आर ए बांधू शकत नाही, जर झोपडपट्टी देते तर त्यांना हटवू शकत नाही. हे ग्रा प्ले ग्राउंडला ऑलरेडी ऑर्डर आहे आणि शासनाकडे ऑर्डर आहे आणि collector आणि त्यांच्याकडे सगळ्यांकडे ही ऑर्डर असते वेळी पण आम्हाला ते सांगतात की झोपडपट्टी नाही. दोन हजार दोन बावीस आणि तेवीसला जो इथे प्लान बनवला गेला त्याच्यात आमचा हा भूखंड ठेवले गेलेला राखीव आहे, ते पण त्यांच्याकडे प्लान आहे. आणि आज ते प्लानमध्ये सांगतात की आमचं हे भूखंडच नाहीये. म्हणजे लोकांची जी फसवणूक जे करतायत आणि आज एवढे वर्ष जी लोक राहत आहेत त्यांचा जो हे नुकसान जो नुकसान करतायत, हे आम्ही गरीब लोक जे घर काम करतात, जे इतर रोजगार करतात, इतर भरपूर त्रास आहे इथे लोकांना. आज जी त्रास आहे हे कळकळी लोक म्हणजे अक्षरशः ह्या घाण पाण्यात लोक मेली. दोन हजार सव्वीसला आम्हाला कोणती मदत दिलेली नव्हती, पाणी भरलेलं असते पण लोकांनी आज इथे स्थलांतर केलं. आणि आज तुम्ही म्हणता की झोपडपट्टी नाही, हे चुकीचं आहे. झोपडपट्टी आहे शासनाला माहिती आहे आणि इथले collector आणि डेप्युटी आणि सगळ्यांना हे त्यांच्याकडे सगळे नमूद असते, पण ते खोटे ठरवतात की इथे वस्ती तिथे नाही आहे. जी आर आहे, सगळं काय आहे. बरं, शासनाने आम्हाला कोर्टाने पण लेखी दिलेले पुरावे आहेत, पी डब्ल्यू डी पण दिलेले लेखी पुरावे आहेत की ही झोपडपट्टी एटी नाईन पासून इथे आहे, स्थलांतर आहे असं रेकॉर्ड दिल्याच्या नंतर पण ते लोक बोलतात की नाही, हे चूक आहे. चूक नाही आहे, सगळे लोकांची आमच्या गरिबांची फसवणूक करतायत आणि एवढी फसवणूक करतात की हे हे जो भूखंड आहे हे शासनाला जास्त करून विकण्याचा प्रोग्राम केलेला आहे, हे सत्य आहे. ह्याचे पुरावे पण आम्ही देऊ. कारण का की जर झोपडपट्टीला घरं देऊ शकत नाही तर मग आम्हाला तुम्ही हे भूखंड दुसऱ्याच्या घरात आणि इथे हे नाही म्हणून कसे सांगतात? स्लम डिक्लेरेशन ऑलरेडी तुमच्या प्लानमध्ये आहे आणि तो प्लान आम्ही तुम्हाला पाहिजे तो पुरे अख्ख्या मीडियामध्ये दाखवू शकतो की हा प्लान जर आमच्याकडे असते वेळी पण तुम्ही लोकांना फसवतात का की स्लम नाही म्हणून. आणि इथे एस आर ए आहे, एस आर ए नाही असं ना, बिल्डिंग ऑलरेडी एस आर एची आहे, तुमच्याच जागेत एस आर एची बनवू शकते, पण आमच्या गरिबांना इथे तीन किलोमीटरच्या आतमध्ये बिल्डिंग का नाही बांधून देऊ शकत? आम्ही कोर्टाच्या शासनाच्या नियमात आम्ही कोणताही अधिकार करत नाही आणि आम्ही त्यांना प्रोत्साहन देतो की असावा, व्हावा. स्मार्ट कोरियन कंपनीकडून तुम्ही ऑर्डर घेतलेली, आजपर्यंत ती ऑर्डर कॅन्सल झालेली नाहीये. हा त्याच्याही पुरावे तुम्हाला मी आज देऊ शकतो. जर हे झोपडपट्टी तिथे असते वेळी आहे तर मग तुम्ही का नाही आम्हाला देत?
जर आहे, अक्षरशः आहे आणि तुमच्या कागदपत्रावरती आहे आणि आज अधिकारी म्हणतात की ते नाहीच आहे, तर अधिकाऱ्यांना मग त्याशी आम्ही सांगितलं की तुम्हाला जर काय पाहिजे असेल तुमच्याच हाताचं हस्तांतर केलेले कागदपत्र मी तुम्हाला पुरावे देऊ शकतो. collector नी आणि सगळ्यांकडून पुरावे देतो आणि हे सगळं आम्हाला गरिबांना इथे स्थलांतर करा आणि कृपया करून मेहरबानी करा की आम्हाला तीन किलोमीटरच्या आतमध्ये लोकांना द्या, मोफत करा द्या.
या धोत्रे
गौतम नगर ब या दोन्ही दोन्ही वसाहतीतल्या लोकांनी आपली स्वतःची मनोगत प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. परंतु मला शासनाला आणि एवढं सांगू इच्छितो पी डब्ल्यूला की आमचं हे गौतम नगर गेले चाळीस ते पन्नास वर्ष इथं वास्तव्य करत आहे. लोक रोजंदारी करतात, लोकांची भांडी धुनी भांडी करतात, लोक आता लोकांच्या ऐन टायमाला परीक्षा आलेल्या आहेत आणि ह्या गौतम नगरमध्ये आमच्यावर जो आज जो गदा आणलेली आहे, आमचं स्थलांतर करायचं चाललेलं आहे, हे आमची अक्षरशः खोटी भूमिका त्या लोकांनी आमच्यावर बजावलेली आहे. हे लक्षात शासनाच्या लक्षात आणून देतो. आणि विशेषतः आमचे जे पालकमंत्री आहेत त्यांनी देखील आमची दखल घ्यावी एवढंच मी बोलतो की आमच्या गौतम नगरमध्ये हे जेवढे रहिवासी आहेत, माझी आई बहिणी आहेत, या वाऱ्यावर पडलेले आहेत, हे शासनाने आमची दखल घ्यावी असं मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. कारण आम्ही आज म्हातारे झालोय, ह्या गौतम नगरमध्ये आम्ही राहतोय, वास्तव्य करतोय, आता आमची तरी यांनी शासनाने आमची दखल घ्यावी एवढंच बोलतो.
मी सांगू इच्छितो की आज तुम्ही पाहताय की मोठ्या संख्येने या ठिकाणी गौतम समता रहिवासी या झोपडपट्टीतील लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. पी डब्ल्यू डीने आणि शासनाने गेल्या अनेक वर्षापासून, मला वाटतं चाळीस पन्नास वर्षापासून या आम्ही सगळे रहिवासी या ठिकाणी राहतोय. परंतु या ठिकाणी शासनाचं न्यायालय या ठिकाणी येतं, आम्ही त्याचं स्वागत करतो. परंतु शासनाने आणि भारतीय संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे, जो जो जमीन सरकारी वो जमीन हमारी है. आणि गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी राहतोय, आमची या ठिकाणी घरं आहे, परंतु शासन आम्हाला स्थलांतरित करतंय. तर या सगळ्या लोकांचं आमचं म्हणणं आहे की आम्हाला जो मालाड या ठिकाणी जे शिफ्ट करतायत त्या सगळ्या लोकांचं असं म्हणणं आहे की याच ठिकाणी आमचा आमची जी घरं आहेत ती याच बांद्रा या ठिकाणी आम्हाला पुनर्स्थापित हे करून द्यावी, निर्माण करून घरं निर्माण करून द्यावी असं सगळ्यांची मागणी आहे. तर या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही शासनाला सांगू इच्छितो की ह्या सगळा जो गरीब बहुजन समाज आहे या बहुजन समाजावरती तुम्ही कुठल्याही प्रकारचा अन्याय करू नये, अन्यथा भारतीय संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे, तो अधिकाराचा उपयोग आम्ही जरूर या ठिकाणी करू आणि आमचं घर वाचवण्याचा आम्ही जरूर प्रयत्न करू, असं मी या मीडियाच्या माध्यमातून या शासनाला जाहीर आवाहन करत आहे.